पुढे पुढे इकडे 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 इकडे.
इथे.
पूजा वगैरे पण झाली मंडळी, तुम्ही बघितलात. आणि आपलं नैवेद्य पण रेडी झालेलं असा. जरा पूजा होईपर्यंत वेळ झालो, भटजी काका येईपर्यंत.
कसे काय म्हणताय? Welcome back to new blog. आम्ही सकाळी उठलो, काल रात्री खूप जागरण झाली.
आम्ही उठलो, चहा नाही पिला, चहा सांडला बसला.
हा चाय पिलीच नाही. तर मंडळी रात्री खूप जागरण झाली, तर आम्ही थोडं
आणि आम्ही बोललेलो सकाळी लवकर पूजा होती, पण अजून होऊक नाही, म्हणजे भटजी काका अजून येऊक नाहीत.
आणि आम्ही थोडं झोपलो आणखी आम्ही रात्री जागरण केलेली थोडी.
रात्री जागरण केली थोडी.
बघूया दीदी काय करते.
बाकी पूजाची तयारी सगळी झालेली असा, पूजा होऊक नाही फक्त अजून, पूजा होती थोड्याच वेळानंतर. बाकी इकडे जेवण वगैरे चालू आहे.
आणि इकडे जेवण तयारी.
देव्या कितपर्यंत येईल काम?
आता फक्त उसळ आणि मोदक, बाकी सगळा झाला.
बाकी झाला सगळा?
हो हो.
मग भटजी काकांची वाट बघूया, आपण बाहेर जाऊया. Let's go.
चला खुर्ची टाकून बसूया ना.
बाहेर मस्त वातावरण झालेलं असा, ऊन पडलेला, जाकी आम्ही एक्सपेक्ट करी होतो की असं वातावरण राहावं काय मस्त. हे बघा, सुंदर सुंदर सुंदर. इकडे बसान
तुम्ही
आपण भटजी काकांची वाट बघूया. भटजी काका येतले या साईडनं करे येले का मग पूजा होतली, त्याच्यानंतर मग आम्ही चाय पितलो, त्याच्यानंतर मग आम्ही जेवतलो, म्हणजे हा <laughs> नैवेद्य वगैरे दाखवून नंतर आपण जेवण करायचं दुपारी.
कडक ऊन पडलंय, गरम गरम,
काय मग खूप दिवस सगळ्यांनी जय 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 बघा जय जय. काय म्हणजे एक्सपिरियन्स कसा होता मुंबईत गेल्यानंतर?
खतरनाक खतरनाक, भारी एकदम
हा कसा वाटला? अजून पण विचारतात खूप जण भेटले काय, आणि जे मुंबईत पण खूप जण भेटले जे की विचारी होते ब्लॉगिंग करणंच नाही काय म्हणून. खुश खुश.
खुश.
वाट बघूया भटजी काकांची. भटजी काका इले मंडळी, आणि आता तुमका पूजा दाखवते थोडी थोडी, कारण वेळ लागता जरासं पूजा करू, तर थोडं थोडं तुमका दाखवते. जाऊया आतमध्ये.
देवता ब्रह्मादित्यादि नवग्रह देवता ब्रह्मा सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अद्य पूर्वचार्थ वर्तमान एवं गुणविजनुष्ठाभ्यो पुण्यतिथौ आज्ञारूप सकल शास्त्रोक्त पुराणक फलप्राप्त्यर्थं महिना प्रारंभे गर्भदेशे ब्रह्मादिनाम पितृ कंबरे चरित देवासुरपि प्रियायास्मै धाम्ने प्रणीत नमस्ते नमो निर्दिष्टाय प्रियदवदविष्टाय च नमः इत्यर्थ. नमः क्षोदिष्टाय स्मर रमयिष्टाय च नमः. नमो वर्षिष्ठाय त्रिनयनविष्टाय च नमः. हां, तरी सुद्धा आत्मताचो नाही तुझं.
थांब थांब, ह्याच्यावर एक पाय लावला की जमता आता.
हं? एक पाय ठेव आता याच्यावर, तरी सुद्धा नाही जमाता तुका. असा टाक माग आणि ह्या पुराचाच नाही जाणवे तो लहान पडताला.
कानाच्या मागून ठेवायचं.
असा नाही
नाही घालू खाया घालू जाताला.
पुराचा नाही दीपा काका.
इथं सोडून
माहिती नाही जाऊचा.
नाही
सर्व.
ए हय टाकी मग हय माती येऊची नाही.
इथे ती बघ तर
पुढे पुढे इकडे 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 इकडे.
अरे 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 हा
पडाचे
पूजा वगैरे पण झाली मंडळी, तुम्ही बघितलात. आणि आपलं नैवेद्य पण रेडी झालेलो असा. जरा पूजा होईपर्यंत वेळ झालो, भटजी काका येईपर्यंत.
मगेच धुरे इतक्या घाण नाही जावा.
या साईडला आता चालू आहे बघा, पाण्या रेडी करतात.
साबण लावून ना साब आराम. ए
ठीक आहे.
भिजवता काय नाही, साबण जो ठेवलं, साबण लावला आणि ब्रश मारला काय साफ झाला.
झाला मंडळी, जोग बसले पप्पानी बघा.
छान होतोय तुम्ही पूजा तू आणि काकी
मी भाडे जाताय ना जेवतोय.
पप्पा भाड्याक जातात त्याच्यामुळे जरा घाई घाई असा.
झाली ना आणि काका
आई आणि बघा या साईडीक. चला सगळे मंडळी,
चला जेव का, मी जेवलोय.
ओके आपला जेवण असा आज रेडी झालेला.
एकान थोडं क्रॉस बसा, एकान क्रॉस बसा थोडं.
पाणी
जेवण वगैरे झाला आमचा, कसा होता बघितलात. तुमच्याकडे काय काय होता कमेंट करून नक्की सांगा. आणि आता परत एकदा जसं की पाऊस मध्ये मध्ये पडताच, तर पाऊस चालू झालेला. सकाळी मस्त वातावरण झालेला, ऊन पडलेला. बाकीचे सगळे बसलेत. आता ह्याच चित्र असताला. काय झाला,
फोन.
फोन यूज करतात सगळे. आता काय करूचो नाही, आता थोडा वेळ आराम करतलो मस्त. काल रात्री उशिरापर्यंत जागे होतो. आणि संध्याकाळी तुमका आरती बघूक मिळतली मस्त. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मजा येतली या. तर थोडं रेस्ट करूया.
A few moments later.